नमस्कार बालमित्रांनो, गोष्टीचा खजिना यामध्ये आज आपण पाहत आहोत शेगावचे संत गजानन महाराज यांची गोष्ट. गोष्टीचं नाव आहे बंकटलालाच्या घरी. बंकटलालाने गजानन महाराजांना घरी आणले. बंकटलालाचे वडील भवानीराम म्हणाले, हे छान झालं, संत येती घरा तोची दिवाळी दसरा. दुसऱ्या दिवशी बंकटलालाच्या घरी खरोखरच दसरा दिवाळी सण साजरा करण्यात आला. भल्या पहाटेच महाराजांना सुगंधी तेल उटणे लावून अभ्यंग स्नान घातले. त्यांना पितांबर नेसवला. कपाळी गंध लावून गळ्यात पुष्पमाळा घातल्या. फराळ जेवणाचा थाट काय विचारता, नाना प्रकारचे गोडधोड पदार्थ केले. संध्याकाळी दीपशोभा केली. फटाक्याची आतिषबाजी झाली. भवानीराम म्हणाले, कसं काय गजानन महाराज, जेवण यथेच्छ झालं ना? आवडले ना सारे पदार्थ? महाराज म्हणाले, अरे आम्हाला काय, ती भाताची उष्टी शीतं, ती माळणीची भाकरी पिठलं आणि ही तुझी पुरी बासुंदी, सगळं सारखंच. मग रात्री महाराजांचे भजन सुरू झाले. त्यांचे ते आवडते गिनी गिन गणात बोते, गिनी गिनी गिनात बोते. मग शेजारची पाजारची काही भजनी मंडळी जमली. रात्र जागवली. महाराज कधी गाणी म्हणायची, कधी वेदमंत्राचा घोष करायचे. शेजारचे जानराव देशमुख खूप आजारी होते, पण महाराजांचे ते भजन आणि वेदमंत्र ऐकून त्यांना खूपच बरं वाटले. सकाळीच ते उठले, महाराजाकडे आले, त्यांनी दर्शन घेतले. ते महाराजांचे शिष्य बनले. मग महाराजांच्या दर्शनाला अनेक लोक येऊ लागली. खूप गर्दी होऊ लागली. बंकटलालाचे घर जणू एक मंदिरच बनले. रात्रंदिवस गजानन महाराज की जय असे जयघोष होऊ लागले. बंकटलाल आणि मंडळींना खूपच आनंद झाला. एके दिवशी गजानन महाराज बंकटलालाच्या घरातून गुपचूप निघून गेले. ते पिंपळगावच्या जंगलात गेले. तेथे एका महादेवाच्या पडके जुने देऊळ होते. जवळच्या ओढ्यात अंघोळ केली. नंतर ते देवळात गेले. ओम नम शिवाय असे म्हणत त्यांनी डोळे मिटले. ते अगदी शांत शांत बसले. जंगलातील गुराखी मुलांनी महाराजांना पाहिले. मुले म्हणाली, कोण आहे रे हा बाबा? हा असा डोळे मिटून का बसला आहे? मुलांनी बाबांना विचारले, पण बाबा काही बोलेना की हालेना. मुलांनी बाबा पुढे मग कांदा भाकरी ठेवली, पण छे, बाबा डोळे उघडेना खाईना. मुलांनी ओढ्याचे पाणी आणून बाबांच्या पायावर ओतले, तरीही बाबा जशीच्या तशीच. मुले गावात गेली.
लोकांना त्यांनी त्या बाबाबद्दल सांगितले. लोक म्हणाले, कोणीतरी संत महंत ऋषीमुनी आला असेल, चला आपण त्याला गावात घेऊन येऊ. मग लोकांनी पालखी सजवली व ते जंगलात गेले. तेथे महादेवाच्या मंदिरात बसलेले बाबा पाहिले, पण बाबा डोळे उघडेना, हसेना की बोलेना. लोकांनी त्यांना भगवान भोलेनाथ समजून तसेच उचलून पालखीत बसवले. थाटाने मिरवीत बाबांना गावात आणले. त्यांना मारुतीच्या देवळात बसविले. मग भजनी दिंडीचे भजन सुरू झाले. महाराजांची समाधी उतरली. ते भजन ऐकून महाराजही मोठमोठ्याने टाळ्या वाजवून भजन करू लागले. गणी गण गणात बोते, गिन गिन गिनात बोते. तेव्हा लोकांना आनंद झाला. लोकांनी मग ताटे भरभरून त्या देवाला नैवेद्य आणले. महाराजांनी प्रत्येक ताटातला एक एक घास घेतला. लोक आनंदाने म्हणाले, आज पिंपळगाव धन्य झाले. पिंपळगावात गणगणे महाराज अवतरले. ही वार्ता मंगळवारी शेगावच्या बाजारात कळली. बंकटलालाने गाडी जोडली. ते पिंपळगावला गेले. त्यांनी महाराजांचे दर्शन घेतले. तो म्हणाले, वा महाराज, माझ्या घरून गुपचूप निघालात आणि येथे येऊन राहिलात काय? चला परत माझ्या घरी. पिंपळगावच्या लोकांनी बंकटलालावर हरकत घेतली, पण त्यांनी हट्ट सोडला नाही. महाराजांच्या हाताला धरून त्यांनी त्यांना गाडीत घातले. लोकांनी हात जोडले. तो म्हणाला, पुन्हा मी ह्या गजानन महाराजांना तुमच्या पिंपळगावाला आणीन, त्यावेळी तुम्ही मोठा उत्सव करा. महाराज आमचे आहे तसे तुमचे देखील आहेत. गजानन महाराज शेगावाला पुन्हा बंकटलालाच्या घरी आले. काही दिवस राहिले आणि पुन्हा गुपचूप घरी आले. <clears throat> गुपचूप तेथून निघून थेट अकोली गावाजवळ एका शेतात जाऊन बसली. दुपारची वेळ, कडक उन्हाने कहर केला. महाराजांना खूप तहान लागली. त्या शेताच्या मालकाला भास्कर पाटलाला महाराज म्हणाले, अरे मला थोडे पाणी दे रे प्यायला. त्यावर भास्कर खेकसून म्हणाला, पाणी? अरे बाबा, मीच कसे तरी कोसावरून हे थोडेसे पाणी आणले आणि ते तुला देऊन मी काय मरू काय? जा तिकडे, कोरडी विहीर आहे, टाक तिच्यात उडी, जाणे घेतून. मग महाराज त्या विहिरीवर गेले. ते अगदीच कोरडी होती. महाराजांनी हात जोडून देवाची आणि गंगेची प्रार्थना केली. तोच काय आश्चर्य, ती विहीर पाण्याने तुडुंब भरली. त्या गंगेचे पाणी महाराज प्याले. भास्कर पाटलाला ते नवल वाटले. धावत येऊन त्यांनी महाराजांचे पाय धरले. तो म्हणाला, महाराज मला क्षमा करा हो, मी तुमचा शिष्य आहे. ती नवल वार्ता ऐकून सारा अकोला गाव तिथे लोटला. लोकांनी महाराजांची मिरवणूक काढली. खूप थाटमाट केला. मग ती बातमी शेगावात कळली. बंकटलालांनी पुन्हा गाडी जोडली. ते अकोलीला गेले. त्यांनी प्रार्थना करून महाराजांना गाडीत बसवले.
महाराजांना पुन्हा शेगावात आणले. बंकटलालाच्या घरी राहिले. लोकांनी महाराजांना विनंती केली की महाराज, तुम्ही शेगाव सोडू नका हो. महाराज हसले आणि त्यांचे ते भजन नेहमीचे म्हणू लागले. गणगण गणात भोवते या भजनात ते अगदी रंगून गेले. गजानन महाराज की जय. धन्यवाद.